नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 ऑक्टोबर सायंकाळी 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान पाऊस झालेल्या नोंदी पाहिल्या तर सांगली, कोल्हापूरमध्ये मध्यम ते जोरदार, सातारा, पुण्यातही मध्यम पावसाच्या नोंदी झाल्या, हलक्या मध्यम पाऊस होता. नाशिकच्या घाटाकडे, पुण्याच्या घाटाकडे एका ठिकाणी हलका पाऊस. नंतर वर्धा, नागपूर आणि गडचिरोलीच्या एका भागामध्ये हलका पाऊस झाला. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडे पाहायला मिळालेलं आहे. आणि सध्या मान्सूनची वापसीची रेषा जर आपण बघितली, माघार जाण्याची रेषा बघितली तर ती उत्तराखंड, मध्य प्रदेश, गुजरातपासून जाते. साधारणतः 9 ऑक्टोबरपर्यंत राज्यात मुंबईपासून मान्सून गेलेला असायला पाहिजे होता. त्यानंतर अहिल्यानगरपासून इकडे अकोला, अमरावतीच्या भागांमधूनही मान्सूनने माघार घेतलेली असायला हवी होती. आणि 10 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत मान्सून हा साधारणतः साताऱ्यापर्यंत माघारी गेलेला पाहायला पाहिजे होता किंवा इकडे लातूरपर्यंत माघारी गेलेला पाहिजे होता. पण यंदा थोडासा उशीर झालेला आहे. मात्र येत्या 24 तासामध्ये राज्यातील काही भागांतून मान्सून माघार जाण्यास वातावरण अनुकूल आहे आणि तिथून पुढे सुद्धा वेगाने राज्यातून मान्सून माघार जाईल. कारण त्यामागचं कारण आपण सांगितलं की पश्चिम आवर्त निघून गेल्याने उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे हे राज्याकडे वाहत आहेत. त्यामुळे तापमानात काहीशी घट आणि कोरडे वातावरण राज्यात वाढलेलं आहे. एक चक्राकार स्थिती इकडे लक्षद्वीपच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून दक्षिण भारतात जे काही पूर्वेकडून बाष्प येते त्यामुळे गडगडाट पाऊस होत आहे. आणि दक्षिण भारतात लवकरच ईशान्य मोसमी वारे सक्रिय होतील, त्यामुळे तिकडे पाऊस होईल आणि त्याचा काहीसा प्रभाव आपल्याला राज्यातही पाहायला मिळेल. त्याबाबतच्या डिटेल अपडेट्स येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळवूच, पण नक्कीच ईशान्य मोसमी वाऱ्यांमुळे काही प्रमाणात पावसाच्या नोंदी किंवा काही प्रमाणात पाऊस हा राज्यात येत्या काळात पाहायला मिळेल. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर आज कोल्हापूरचे दक्षिण भाग, सिंधुदुर्गाच्या दक्षिण भागात गडगाटे पावसाचे ढग होते. बेळगावमध्ये गडगाटे आणि पावसाचे ढग आहेत आणि गोव्याकडे सुद्धा पावसाचे ढग आहेत. आणि रात्री याच्या आसपास दक्षिण कोल्हापूरचे दक्षिणेकडील भाग असतील, सिंधुदुर्गातील दक्षिण भाग असेल, गोवा असेल, बेळगावचे काय भाग असेल, या ठिकाणीच गडगाट आणि पावसाच्या नोंदी होतील. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष काही पावसाचे ढग नाहीत. मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये ढगाळ हवामान मात्र दिसते, मात्र पावसाचे हे ढग नाहीत. आणि उद्याचा जरी आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काही थोडीफार पावसाची शक्यता दिसते. कोल्हापूरच्या दक्षिण भाग, सिंधुदुर्ग, बेळगाव, गोवा हा जो काही दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी गडगडाट आणि थोडाफार पाऊस होऊ शकतो. सातारा, रत्नागिरी, सांगलीचे पश्चिम भाग स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो, अन्यथा शक्यता याही ठिकाणी कमीच आहे. आणि राहिलेल्या राज्यातील सर्वच जिल्हे आहेत, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड असेल, पुणे असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि संपूर्ण विदर्भ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हवामान कोरडे राहील, पावसाचा अंदाज नाही.
हवामान विभागाचे जर आपण अंदाज पाहिले तर त्यानुसार उद्या सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हलका मध्यम किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानंतर 11 तारखेला जर पाहिलं तर सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.